गोपाल कृष्ण भगवान की जय. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास सदस्यत्व घ्यायला विसरू नका. तुम्ही या व्हिडिओचं नुसतं दर्शन जर घेतलं तर तुम्ही पावन झाले असं धरून चाला. भगवंत चक्रधारी, शंख चक्र गदा पद्मसहित करी असा भगवंत आहे. आणि भगवंत अर्जुनाला सांगतात की जर फक्त मला शरण जर आला तर त्याचं पाप नाहीसं होतं महाराज, पापाचा नाश होतो. तेव्हा श्लोकात ते सांगतात, अपि चेदसी पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृतमाः सर्वज्ञान पल्लवेनेव वृजिनं शंतरिष्यासी. जे संपूर्ण पाप आहे आणि जो अधिक पाप करतो आणि जर तो ज्ञानरूपी नौकेच्या द्वारे निसंदेह भगवंत म्हणतात किती पापी असला आणि जर तो भगवंताला शरण केला तर त्याला ज्ञान प्राप्त होतं आणि तो निसंदेह पार होऊन जातो. म्हणजे त्याचं पाप सर्व नाहीसं होऊन तो भगवंताला जीवकला भगवंताच्या जीवकलेमध्ये मिळून जाते असं महाराज वर्णन आहे.